बातमी शेतकऱ्यांसंदर्भात. शेतकऱ्यांचा कापूस घरात पडू नये, सीसीआयच्या संथ खरेदीमुळे शेतकरी अडचणीत सापडले. सीसीआयच्या संथ खरेदीमुळे कापूस शेतकऱ्यांच्या घरामध्ये पडू नये. उन्हाळ्यामध्ये कापसाला आग लागून नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांना सतावते. अशातच कृषी मंत्री जयकुमार रावल यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. शेतकरी चांगला कापूस जिनिंगमध्ये देत असून खराब कापूस सीसीआयला विक्री करत असल्याचा आरोप केल्यामुळे शेतकरी चांगले संतापले आहेत. सीसीआयने कापूस खरेदी वेळेवर केली असती तर शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये कवडी मोल भावाने कापूस विक्री करण्याची वेळ आली नसती, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
सीसीआय मार्फत कापूस खरेदी ही संत गतीने चालू असल्यामुळे कित्येक शेतकऱ्यांचा कापूस त्यांच्या घरात पडून आहे. आज ऊन पडून राहिलेले आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा कापूस हा घटण्याची परिस्थिती येऊन राहिलेली आहे. त्यामुळे शेतकरी हा वेठीस धरल्यासारखं कुठेतरी वाटून राहिलेला आहे. आणि जयकुमार रावल पणन मंत्री म्हणतात की शेतकरी हा खराब कापूस CCIला आणतो आणि चांगला कापूस जिनिंगवाल्याला विकत आहे, असा आरोप शेतकऱ्यांवर जयकुमार रावल साहेब यांनी केलेला आहे. जयकुमार रावल साहेबांना यांना आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांवर आरोप लावण्याआधी तुम्ही तुमच्या सरकारकडे बघा. CCI मार्फत कापूस खरेदी ही संत गती नसती तर आज शेतकऱ्यांवर आज त्यांचा कापूस खुल्या बाजारात विकायची वेळ आली नसती.